Ganpati Bappa Gajanan Maharaj की जय आणि masteerrecipes की पण जय.
Morya.
masteerrecipes मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आज गौरी जोशी आपल्याबरोबर आहेत आणि म्हटलं आल्याच आहात तर एक छान कोकणी नैवेद्याचा पदार्थ तुम्ही दाखवा.
हो हो
आणि साधारण या 10 दिवसात वेगवेगळे प्रसादाचे प्रकार आपल्याला लागतात, तर आज आपण मला वाटतं किचनमध्ये जाऊनच तू सांग की काय करतोय.
हो. हं. नक्की.
चालेल, चल.
हो.
सो काय बनवलं?
हं. आज आपण ras shevaya बनवूया. रस शेवया.
रसशेवई, क्या बात आहे. तर हा खरं तर पारंपरिक प्रकार आहे आणि हा एपिसोड आपण करताना मला असं वाटतं तू गावामध्ये म्हणजे कोकणात ज्या पद्धतीने त्या पारंपरिक मशीनवर त्या शेवया तुम्ही बनवता ते दाखवशील.
अगदीच. हं. हो हो हो. मी आत्ता आपण करताना हा सोऱ्या पण वापरू आणि आपण तेही दाखवायचा प्रयत्न करू.
हो हो हो, येस, हो,
ओके, सुरू करूया. जाड बुडाचं कुठलंही भांडं, त्याच्यात एक वाटी पाणी.
बर,
हं? आणि त्याला पाण्याला आता चांगली उकळी येईल की त्याच्यात चिमूटभर मीठ, त्या शेवयांना जेवढी चव लागेल तेवढी, आणि तांदूळाचं पीठ.
हां, ठीक आहे,
आता हे तांदूळाचं पीठसुद्धा तांदूळ धुवून 4-5 दिवस चांगले सावलीत वाळवून घेतले पंचावर घालून, आणि मग त्याचं बारीक पीठ केलं.
हां, बर,
आता एक लक्षात घ्यायचं ह्याच्यामध्ये की हे तांदूळाचं जे पीठ आहे ते आपण शेवयांच्या सोऱ्यातनं काढणार आहोत. म्हणजे शेव जशी आपण करतो, बेसन किती बारीक लागतं आपल्याला, तसं हे.
तसं तेवढं बाळ, हां.
आणि आपण दळून आणलं तरीसुद्धा ते मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं नीट, कारण आपण असंच पीठ घेतलं आणि शेवया करायला गेलो तर ते अडकेल आणि सगळं होणार नाही नीट पदार्थ, चिडचिड होईल त्यावेळेला. <chuckles> त्यापेक्षा हां
मला मला फक्त एक सांग की तांदूळ धुतल्यानंतर त्याला लगेच वाळत घालायचं की काही भिजवून ठेवायचं वगैरे असं काही?
हां धुवून निथळायचे आणि पंचा एक चांगला जाड घ्यायचा आणि त्याच्यावरती पातळ पसरवून ठेवायचे आणि एक एक थोड्या थोड्या वेळाने त्याच्यात हात फिरवायचा, म्हणजे ते सगळीकडनं चांगले सावलीत ठेवायचे घरातच.
हां, सावलीत. चल, मीठ घालू?
हां, थोडंसं मीठ घाला आणि याच्यात लोणी घातलं तरी चालेल, तूप घातलं तरी चालेल. एक अर्धा चमचा घालायचं, खूप नाही, टेक्स्चर येण्यासाठी.
तूप
मऊ होते ना म्हणून. उकड, ही उकड आणि मोदकांची उकडी सारखीच. पण आपण मागे आपल्या एका एपिसोडमध्ये दाखवलं होतं की मोदक करताना आपण अर्ध दूध आणि अर्ध पाणी असं घेतो, कारण तो मोदक पांढरा शुभ्र बनतो.
सारखी उकडीच्या मोदकात. हो, हम्म, हम्म, हम्म. बरोबर,
शेवयांसाठी निम्म दूध निम्म्या पाण्याची गरज नाही, कारण त्याला आपल्याला सोऱ्यातनंच काढायच्या असतात त्या, त्यामुळे त्याला फार रंगाचं काही नाही.
काढायचं आहे, बरोबर. हां, म्हणजे मोदकाला कसं पारी असते तर ती जास्त, हां,
पारी असते ती नुसती खायची असते, या ही कशी बारीक शेवईच होऊन निघते ना. आता हे पाणी उकळतंय, चांगली याला उकळी आली की आपण त्याच्यात हे पीठ घालणार आहोत.
बरोबर.
अजून एक गोष्ट आहे की जेवढं पाणी म्हणजे जेवढी आपली तांदूळाचं पीठ आहे तेवढंच पाणी घ्या, त्याच्याहून जास्त घेऊ नका. एक वेळ कमी घेतलं तरी चालेल.
चालेल.
परत तांदूळ जुना आहे नवा आहे हे सगळं गणित आहे याच्या मागे.
हां, मग ह्याला शक्यतो कुठला घ्यायचा तांदूळ?
<laughs> ह्याला कुठलाही म्हणजे आता कोकणात जसं आपण हा कोकणातला पदार्थ म्हटलं, जसं आमच्याकडे शेतात भात पिकतो तर तो असा कुठलाही असतो, म्हणजे जे आपल्याला मिळेल त्यावेळेला आणि त्याचाच भात होतो.
कुठलाही चालेल.
आणि आपण घ्यायचा असेल, आपल्याला सुगंधी आवडत असेल तर कुठलाही घ्यावा, फक्त फार जुना नको आणि खूप नवा नको, असा मधला तांदूळ घ्यायला पाहिजे.
हं,
खूप जुना घेतला तर चिकटपणा येणार नाही, मळता येणार नाही.
हं.
खूप नवा घेतला तर गच्च चिकट होतो.
बरोबर
आता छान उकळलंय हे, उकळी अशी चांगली उकळी आली त्याला की हे आपलं पीठ घालायचं.
बरोबर.
आणि लगेच मला ह्याचं शास्त्र मात्र अजून कळलेलं नाही काय आहे ते. लाकडी आपण हा उलथा घेतला ना की गुठळी होत नाही.
हां हां हां. बरं.
कोणाला जर आपल्या प्रेक्षकांना पण माहिती असेल याच्या मागे काय शास्त्र आहे तर मला नक्की सांगा.
तर त्यांनी सांगावं. अगदी अगदी बरोबर.
पण मी ना म्हणून लाकडीच वापरते, दुसरं वापरतच नाही कुठलं, कारण यांनी गुठळीच नाही होत. आता बघा असं अगदी बारीक केलाय.
आता गॅस बंद. अच्छा.
आता हे बारीक गॅस करून एक 2-3 मिनटं ठेवून द्यायची उकड अशी.
बर. गॅस बंद.
2 मिनटं झाली आहेत, गॅस बंद करू.
हं.
तर बघू काय झालंय.
हो.
अशी दणदणीत वाफ यायला पाहिजे, दणदणीत वाफ यायला पाहिजे छान.
हां, दणदणीत.
आता हे काढून घेऊ.
ठीक आहे.
हां, हे आपल्याला डायरेक्ट मळता येत नाही, खूप गरम असतं, म्हणून आपण हे एक कापड घेतलंय, त्याला एक पाण्याचा हात लावायचा खाली, नाहीतर ते चिकटेल त्याला सगळं, म्हणून.
बरोबर. पांढरं कापड. हां, कापड. हां. बर.
आणि हे काढून घेऊ. ही उकड पण ना अशी काढली की आम्ही जनरली बघतो असं करून, गुठळी नाही ना झाली आहे, टेन्शन नको ना आपल्याला पुढच्या ह्याचं.
अच्छा. हां. बरोबर.
ह्याच्यावर जरासा असा पुन्हा थोडासा पाण्याचा हपका मारायचा आणि हे असं बांधून अशी मळायची.
हां हां हां. बरं.
असं केल्यामुळे आपला हात भाजत नाही, कारण सुरुवातीला ती अगदीच गरम असते आणि खूप प्रमाणात.
बरोबर. हो हो.
आत्ता आपण इथे आपल्या शोमध्ये म्हणून एवढी दाखवतो, नाही तर आपण खूप करतो तर हात खूप भाजतात, म्हणून ही एक थोडीशी सोपी पद्धत.
क्या बात.
अशी थोडीशी सारखी करायची.
हं, हं.
आता उघडून बघू तर ती जरा जवळ आलेली असेल. हे बघा, अशी छान तयार होते.
बरं. हो.
आणि आता हिला परातीत काढून हाताने छान मी मळून घेते.
छान मग.
हा छान असा गोळा झालाय. आता आपण याला थोडंसं पाणी, खूप पाणी नाही लावायचं, पाण्याच्या हाताने अशी चांगली आपल्या हाताचा हा जो भाग आहे या भागाने त्याच्यावरती चांगलं दाब देऊन मळून घ्यायची.
गरम लागेल थोडं, पण काही इलाज नसतो या पदार्थांना, हात वगैरे भाजतातच थोडे.
तर आता हे रस प्रकरण म्हणजे काय, खूप काही असं नाही ना?
काही नाही, हा नारळाचा रस आहे.
हां हां,
आता परत जसं जसा भौगोलिक प्रदेश बदलतो तसं तसं वस्तूंना, माणसांना, जशी भाषा बदलते नावं बदलतात.
बरोबर.
आमच्याकडे आम्ही नारळाचं दूध म्हणत नाही, नारळाचा रस म्हणतो.
रस म्हण.
आणि म्हणून या पदार्थाचं नाव पण रस शेवया असं आहे. आता शेवयांच्या बाबतीत अजून एक सांगते. कोकण म्हणजे तळ कोकणाच्या ह्या पट्ट्यात हा पदार्थ जास्त बनवला जातो, रत्नागिरी कडे कमी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये.
हं, बरोबर.
तर त्याच्यामध्ये काही लोक शिरवाळे म्हणतात, काही लोक शेवया म्हणतात.
हां, बर.
पण आत्ता आपण ही जी कृती दाखवतोय त्या कृतीने केलेला हा पदार्थ शेवया किंवा शिरवाळे असतात.
हां, अच्छा,
त्याला नाव काहीही असू दे, त्याची कृती आणि चव ही सेमच असणार आहे.
सेम.
आपण आता हा 2 वाट्या नारळाचा रस घेतलाय, तर हा इतपत करायचा, खूप घट्ट नाही आणि पातळ नाहीच, म्हणजे 2 वेळा करून घेतो तसा.
हां, अच्छा, पातळ पण चालेल.
आणि त्याच्या निम्मा गूळ घ्यायचा.
गुळ.
तर गूळ आपल्या आवडीप्रमाणे, तो कमी जास्त असं काही नाही त्याला.
हो,
हा मी अगदी बारीक चिरून घेतलाय, तो पटकन विरघळेल या हिशोबाने.
बर.
मी आधी कमी घालते, मग नंतर मी त्याची गोडी बघणार आणि हवा तर अजून घालणार. पण याला जरा चढता हवा गूळ, याचं कारण असं की तांदुळांमध्ये दुसरं काहीच नाही, तर ते ह्याच्या बरोबर खायचंय.
काहीच नाही, मग ते एकत्र खाल्ल्यानंतर
हां, तर मग त्याला ते आलंच पाहिजे तशी चव. आणि एक कणभर मीठ, कणभर बस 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 बस.
ठीक. हां,
जायफळ घालते.
मागे आपण म्हणजे तूच म्हटलं होतं की गुळाला जायफळ आणि साखरेला वेलची.
ते असं म्हटलं होतं, गूळ तिथे जायफळ, साखर तिथे वेलची.
हां, क्या बात. आणि नारळाचा रस कसा काढतात पाहायचंय? आयचं बटन दाबा.
आता ही आपली उकड पण छान मळून झाली आहे.
हो,
तेलाचा तुपाचा, तेलाचा हात चालतो. आता मला समोर दिसतोय तूप, म्हणून मी थोडासा तुपाचा हात लावते.
तुपाचा.
असे काही नखरे नाही आमच्या पदार्थांचे.
हं,
आम्हाला तांदूळ, गूळ आणि नारळ एवढ्या 3 वस्तू जर दिल्या तर आम्ही त्याच्या असंख्य पाककृती करू शकतो कोकणातले लोक.
बस, तसं काही बनवू शकतो.
आता याचे असे गोळे करून घ्यायचे एवढे. आणि इकडे पाणी अगदी खळखळ उकळतंय. असं इतकं पाणी उकळायला पाहिजे की ह्याचे असे गोळे करायचे, त्याचा असा एक लांबट असा त्याला आकार द्यायचा आणि त्याच्यामध्ये अशी बोटं अशी मुटके करायचे त्याचे आणि ते पाण्यात सोडायचे. आता ते जेव्हा त्याच्यात पाणी मुरलेलं नाहीये तोवर ते खाली आहेत, मग ते हलके होऊन वर येतील. जसे ते वर आले तसं समजायचं की ते उकडून तयार आहेत. आता मी असे पटपट करून सोडते आतमध्ये. गॅस पूर्ण मोठा ठेवायचा आहे, अजिबात लहान करायचा नाही. आता हे वर आलेत, आपण जेव्हा त्यांना सोडले तेव्हा ते आत होते. हे बघा असं तरंगायला लागलाय. आता हा काढायचा इथून असा आणि लगेच हा हे आपल्या सोऱ्यात घालायचा. अजून एक करते, आपले मुटके छोटे, सोऱ्या त्या मानाने आहे मोठा, तर 2 घालते मी.
आता आपण हे भरलं, आता याच्या शेवया पाडून घेऊ. हे सगळं फार गरम गरम असतानाच करावं लागतं आणि हात भाजतात, सगळं होतं, पण तेव्हाच तो पदार्थ. आता आपल्याकडे हा सोऱ्या आहे, हा नॉर्मल शेवेचा सोऱ्या आहे. याचा एक शेवगा म्हणून आमच्याकडे एक यंत्र असतं, त्याच्यातनंही आपण प्रयत्न करू की त्याच्यातनं केलेल्या शेवया दाखवायचा. त्या अगदी बारीक होतात, म्हणजे फार नाजूक आणि बारीक शेवया तयार होतात. पण आता कृती म्हणून आपण ह्याच्यातनं दाखवतोय. अशा ह्या गोल अशा पाडून घ्यायच्या. हे जर का तुम्ही मी जसं करते तसं चकली पात्रातनं करणार असाल शेवेच्या सोऱ्याने, तर असा एक रुमाल जवळ ठेवा, कारण त्या वाफेने हे प्रचंड गरम होतं खूपच आणि शेवया पाडणं मुश्किल होऊन जातं. आणि अशा ह्या लांब लांब गोल गोल अशा करा. शेवया पाडल्या एकदा की त्यांना 10 मिनटं हलवायचं नाही, तर तशाच ठेवून द्यायच्या.
हां.
एवढी वाफ येते, हे खूप गरम असतं, म्हणजे त्या शेवग्यातनं करायला कम्पॅरेटिव्हली त्या सोप्या जातात, पण या यंत्रातनं करणं म्हणजे सगळं गरम गरमच असतं, त्यामुळे काळजीपूर्वक करायला पाहिजे त्या. बस,
हां.
आता आपल्या ह्या शेवया तयार आहेत, आपला नारळाचा रसही तयार आहे. आता आपण ह्या सर्व करूया. अशा या शक्यतो जेवढ्या लांब लांब राहतील तेवढ्या ह्या मी थोड्याशा वरनं त्या बुडतील ना तर थोड्या ठेवून देते. आता शेवया घालून घेतल्यात आपण, त्याच्यावरती हा रस घालायचा. आणि रसामध्ये कुठलीही कंजूसी करायची नाही, तो भरपूर घालायचा, भरपूर रस आणि शेवया असं, तर त्याला ती गोडी लागते, कारण शेवयांना स्वतःची टेस्ट काहीही नाही आहे, फक्त तांदूळाची टेस्ट आहे तेवढीच आहे.
चला, काय काय झालं? मी चहा घेऊन आलो.
चहा, तुम्ही चहा घेईपर्यंत नाही, मी घेते नंतर.
तुला तुला देऊ चहा?
तुमचा चहा होईपर्यंत आपण शेवया केल्या आणि रसामध्ये शेवया.
येस.
आता अजून एक गोष्ट मला सांगायची आहे, मी थोड्याशा शेवया बाजूला काढून ठेवल्या आहेत, कारण हे गोड खाताना काही जणांना म्हणजे काही अशी पण एक पद्धत आहे की ह्याच्यात थोडं तेल घालायचं आणि ह्याच्यात गोडा मसाला घालायचा, किंचितसं मीठ घालायचं, त्या अशा कालवायच्या आणि त्या पण खाता येतात, म्हणजे अशाही छान लागतात.
हां. बर. क्या बात.
आणि अजून एक सांगते की पदार्थांसारखे पदार्थ दिसतात त्यावेळेला अरे हे तर साऊथला पण होतं, हे आमच्याकडे पण होतं, असं अनेकदा होतं. पण एक गंमत सांगते, ही जी पद्धत आहे ही शेवया किंवा शिरवाळ्यांची पद्धत आहे. इडियप्पम नावाचा एक पदार्थ साऊथला जो होतो त्याची कृती अशी आहे की ते लोक उकड काढतात, त्याच्या शेवया करतात आणि मग त्या वाफवतात.
इडियापम.
बरोबर.
आपण काय करतो, उकड काढतो आणि उकळत्या पाण्यात त्या सोडतो, ते मुटके वर येतात तेव्हा त्याच्या शेवया, म्हणजे दोन्हींच्या चवीत फार फरक आहे.
बरोबर.
कच्ची उकड आपण ती नंतर वाफवणं मोदकासारखी आणि ह्या असा पदार्थ. तर शेवया करायच्या असतील तर त्या अशाच करा. इडियप्पम वेगळं आहे, शेवया वेगळ्या आहेत, शेवया आणि शिरवाळे एकच आहेत. करून बघा,
करून बघा आणि पाहत राहा masteerrecipes. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
शेअर करा.
बाप्पाला हा नैवेद्य दाखवा आणि म्हणा गणपती बाप्पा.
मोरया.